आणि आता बातमी आहे वर्षा गायकवाड यांच्या संदर्भात. वर्षा गायकवाड यांची खासदारकी कायम. असिफ सिद्दीकी यांनी याचिका दाखल केलेली उच्च न्यायालयानं ती फेटाळून लावली आहे. प्रचारात गैरव्यवहार केल्याचा आरोप करणारी याचिका दाखल करण्यात आलेली आहे, ती न्यायालयानं फेटाळली आहे. दरम्यान वर्षा गायकवाड यांना दिलासा मिळालेला आहे, कारण वर्षा गायकवाड यांची खासदारकी कायम राहिली आहे. असिफ सिद्दीकी यांनी याचिका दाखल केली होती वर्षा गायकवाड यांच्या विरोधात, मात्र हीच याचिका उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. प्रचारात गैरव्यवहार केल्याचा आरोप करण्यात येत होता आणि तशी याचिका न्यायालयानं फेटाळलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, वर्षा गायकवाड या खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधातच त्यांच्या खासदारकीला आव्हान देणारी ही याचिका होती आणि ही याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आहे.